MPSC गट ब पूर्वपरीक्षा 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 5 वर्षापूर्वी रेखा व नेहाचे सरासरी वय 34 वर्ष होते. आज रेखा व नेहा नीरजचे सरासरी वय 33 वर्ष आहे. 10 वर्षानंतर नीरजचे वय किती असेल? बघा, जे मला म्हणत राहतं की 8 मिनटं 10 मिनटं घेतो एका गणितासाठी, त्यांच्यासाठी शॉर्ट ट्रिक. 5 वर्षापूर्वी रेखा व नेहा, मी तर लिहितो 5 वर्ष पूर्वी, ठीक आहे. कोणाचं आहे? रेखा नेहा दोघींचे आहे. रेखा प्लस नेहा किती आहे? 34 वर्ष सरासरी वय आहे, म्हणून 34 गुणिला 2 किती होतील? 34 गुणिला 2 सरासरी दोघांसाठी आहे म्हणून गुणिला 2 किती झाले? या दोघांची बेरीज झाली 38 वर्ष. पण 5 वर्षापूर्वी आहे तर त्यांचं आजचं वय रेखा प्लस नेहा, रेखा प्लस नेहा यांचं आजचं वय किती होईल? 38मध्ये रेखाचं 5 वर्षांनी वाढेल आणि नेहाचं पण 5 वर्षांनी वाढेल, एकंदरीत 10 वर्षांनी वाढतील, म्हणजे त्यांचं वय होईल 78. ठीक आहे, आजचं वय झालं 78. त्याच्यानंतर रेखा, नेहा आणि नीरज, रेखा, नेहा आणि नीरज, ठीक आहे, नेहा नीरज या तिघांचे सरासरी वय आहे 33 वर्ष, तर ते आजचे आहेत आणि त्यातल्या त्यात तिघांचे आहेत, गुणीला 3 केलं तर त्या तिघांची बेरीज किती येणार आहे? तर 99 येणार आहे. मग ह्याच्यातून रेखा आणि नेहा यांचं वय आपल्याला माहिती आहे आजचं किती आहे? 78. तर ह्या 99मधून 78 जर इकडचे 78 तिकडे पाठवले तर वजा होत असतात, तर मग इथे किती येणार आहे? 1 आणि इथे येतील 2. हे कधीचं झालं? तर हे आजचं झालं. कोणासाठी? तर हे झालं नीरजचं वय. उरलं कोणाचं? नीरजचं वय. आजचं वय किती आहे? 21. आणि तुम्हाला काय म्हटलं? 10 वर्षानंतर नीरजचं वय किती? 10 वर्ष म्हटल्यावर 31 वर्ष. किती मिनटं झाले रे? 1.75 मिनटं. ते पण तुम्हाला एक्सप्लेन करून नसतं केलं तर 1 मिनिटाच्या आत गणित उडवलं असतं. ठीक आहे हुशारांनो, माझ्या बाळांनो, तुम्हाला तर तेच मास्तर लयच भारी वाटतात. बाळांनो, माझ्याकडं क्लास लावा, मी 48 मार्क पाडून देतो, 50 मार्क पाडून देतो. अरे बाबा, मला तुझ्यापेक्षा जास्त गणित येतं, पण मी म्हणत नाही कधीच कोणाला की माझ्याकडं क्लास लावा नाही, पण क्लास लावा सांगितलं ठीक आहे, पण एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून तुमच्यामध्ये की 48 मार्क पडणार हमखास? बेटे का पेपर तुम्ही सेट करून राहिले का पोरांसाठी? काय पोरांच्या आयुष्याशी खेळतात काय माहिती, एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून मास्तर लोकांमध्ये? आजकाल तर जो तो जास्त शहाणा होत चाललाय. चाल काय कोणी म्हणतंय बाबा पेपर सोपाच येणार 100%, काय पेपर लीक करून राहिले की काय? बिहार बिहार बनवून ठेवलं का महाराष्ट्राचं या लोकांनी? काय चाललंय काय समजून नाही राहिलं चाललं. लयच ओव्हर कॉन्फिडन्समध्ये चाललंय आजकाल लोक. 50 मार्कच पडतील आणि 48 मार्क पडतील. अरे मी म्हणतो 40ही मार्क पडतील की नाही याची शाश्वती नाही, कारण की पेपर जर टफ आला तर काय करता तुम्ही, बोंबलत बसाल. मी तर बिचाऱ्यांना बेरीज वजाबाकीच मोठ्या मुश्किलीने येत, आणि कॉन्फिडन्स यांचा तर हायर लेवलला, माझ्याकडं क्लास लावा तुमचे 48 मार्क फिक्स आहे. पप्पानेच पेपर सेट केला आमच्या. चला एक्सप्लेन करतो मी. 5 वर्षापूर्वी रेखा व नेहाचे सरासरी वय. आता हळूहळू जाऊया. 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ठीक आहे. 5 वर्षापूर्वी रेखा आणि नेहा, रेखा आणि नेहा ह्या दोघी जणी आहेत आणि सरासरी वय दिलेलं आहे 34 वर्ष. त्यांचं सरासरी वय दिलेलं आहे 34 वर्ष. पहिले तर सरासरी हा कन्सेप्ट समजून घेऊ. सरासरी कन्सेप्ट समजून घेऊ. सरासरी म्हणजे तुम्हाला दोन संख्या दिलेल्या आहेत, ए अधिक बी भागीला जेवढ्या संख्या दिल्या तेवढ्या, म्हणजे त्या दोन संख्यांची बेरीज, त्या दोन संख्यांची बेरीज भागीला तेवढ्या संख्या. जर मी तीन संख्या घेतल्या तर तीन संख्या, समजा तीन लोक आले माझ्याकडे, त्यांची बेरीज केली मी भागीला 3, म्हणजे काय, प्रत्येकाचं वजन किंवा वय सरासरी तेवढं डिस्ट्रीब्यूट होणार. 4 लोक आले भागीला 4, 5 लोक आले भागीला 5. आता ठीक आहे, ह्याच्याच उलटं कसं होईल की समजा 5 लोकांची मला बेरीज करायची आहे आणि सरासरी वय दिलेलं आहे, हा 5 उचलायचा तिकडे पाठवायचा, इथे भागाकारात आहे, तिकडे गेल्यावर काय होईल, गुणाकारात होईल. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की यांचा जो बेरीज येणार आहे या ABCDE ची, यांची जी काही बेरीज असणार आहे ते गुणीला 5 असेल. समजा मी दोनच आकडे घेतले, दोनच लोक घेतले, त्यांची मला बेरीज काढायची आणि बीचं वय काढायचं आहे आणि त्यांचं सरासरी दिलेलं आहे. 2 लोक आहेत म्हणून गुणीला 2, 3 लोक असतील तर सरासरी गुणीला 3 लोक. ठीक आहे, आता समजलं, थोडा तरी कन्सेप्ट क्लिअर झाला तर ठीक आहे. हे आहे सरासरी वय, म्हणजे प्रत्येकाचं वय 34 असं मानलं जातं. सरासरीमध्ये प्रत्येकाचं डिस्ट्रीब्युशन इक्वल झालं असं म्हणतात. तर बघा आता त्यांचं काय झालं, सरासरी 2 आहेत म्हणजे ह्या दोघींची बेरीज किती होणार आहे तर 68. ही कधीची गोष्ट आहे तर 5 वर्षापूर्वी, रेखा आणि नेहा. आता 5 वर्षानंतर म्हणजे आजचा दिवस 5 वर्षापूर्वी जर म्हटलं म्हणजे ही आधीची गोष्ट आहे. तुम्हाला आज मध्ये यायचं असेल तर तुम्हाला काहीतरी वय वाढवावं लागेल त्यांचं. मग वय वाढवायचं आहे तर रेखाचं पण वय 5 वर्षाने वाढेल. कधी कधी कन्फ्युजन काय होतं बघा विद्यार्थ्यांकडून, फक्त 5 वर्ष वाढून देतात, तर असं चुकी नाही करायची. जेवढे लोक असतील प्रत्येकाचं वय वाढवायचं आहे. रेखाचं वय 5 वर्षाने वाढलं तर तिचं वय आजचं 5 वर्षाने वाढेल, नेहाचं वय 5 वर्षाने वाढेल. एकूण रेखा आणि नेहा मिळून 5, हिचं 5 वाढेल, हिचं 5 वाढेल आणि दोघींचं मिळून 68 मध्ये 10 वय वाढेल. ठीक आहे, 5 वर्षापूर्वी त्या दोघींच्या वयाची बेरीज होती 68, आता त्या दोघींच्या आजच्या वयाची बेरीज आहे 68 प्लस 10 किती तर 78 वर्ष. ठीक आहे, 78 वर्ष एवढं त्यांची आजच्या वयाची बेरीज आहे. समजा आता आजच काय झालं, आजच्या परत एक घटना घडली काय, तर त्यांचं म्हणणं आहे की रेखा आणि नेहा आणि नीरज हे जे तिघं आहे यांच्या तिघांची सरासरी वय दिलेले आहे 33. माझा परत मी सांगितलं की 3 लोक आहेत त्यांची बेरीज काढायची मला, तर यांची सरासरी जर 33 आहे तर भागीला 3 आलं असतं. मग हा जो 3 आहे आपण काय करतो, यांची बेरीज करण्यासाठी इथे गुणीला जेवढे लोक असतील त्याने गुणाकार करतो. किती येणार आहे तर हे येईल 99.
त्यातलं रेखा आणि नेहा यांचं तुम्हाला आजचं वय माहिती 78. मी लिहिलं 78 प्लस नीरजचं वय, नीरजचं वय. मग नीरजचं वय किती येणार आहे? हे 99 जिकडे होतं तिकडं 78 उचलला आणि तिकडे पाठवला मी, हा होईल वजा. मग काय येईल? 78, 99 मधनं 78 वजा केले तर इथे येतील 21. ठीक आहे, किती आले? 21 आले. ठीक आहे, हे कोणाचं आलं? तर नीरजचं वय आलं. पण कधीचं आलं? आजचं वय आलं. पण तुम्हाला थोडं ट्विस्ट दिला की 10 वर्षानंतर नीरजचं वय काय. मग आता ह्याचं 10 वर्षानंतरचं वय काढायचं, तर ह्याच्यामध्ये 10 ॲड करावं लागतील, म्हणजे 31 वर्ष एवढं नीरजचं वय येणार आहे. आणि एवढा कन्सेप्ट समजून सांगायला मला कमीत कमी 7 मिनटं तर गेले. तर ऑल the best. तुमच्यासारख्या हुशार विद्यार्थ्यांच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. तुम्ही कमेंट करत राहा 8 मिनटं 10 मिनटं. ठीक आहे, जर तुम्हाला कोणतेही डाऊट्स पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आणि 59 रुपयामध्ये इथे नाम मात्र फीस 59 रुपयामध्ये आता मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आणि विशेष बाब म्हणजे आपले व्हिडिओज अनलिमिटेड टाइम्स किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आणि एका महिन्यातसुद्धा तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.